ठरलं तर मग आणि बाईपण भारी देवा यांसारख्या प्रसिद्ध चित्रपट आणि मालिकांमध्ये काम करणारी अभिनेत्री शिल्पा नवलकर तुम्हाला माहीतच असेल. त्यांनी या सिनेसृष्टीला त्यांच्या आयुष्याची भरपूर वर्ष दिलेली आहे, परंतु त्यांच्याबद्दल अजूनही अशा अनेक गोष्टी आहेत ज्या प्रेक्षकांना माहिती नाही. चला तर आज जाणून घेऊया त्यांच्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. शिल्पाचा जन्म सत्तावीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याहत्तर साली मुंबई, महाराष्ट्रामध्ये झाला. त्यांचे वडील प्रमोद नवलकर हे खूप मोठे पॉलिशन पॉलिटिशियन होते. ते आता सध्या जगात नाही. त्यांच्या वडिलांची इच्छा होती की त्यांनी पॉलिटिक्समध्ये यावं, परंतु शिल्पाची इच्छा लहानपणापासून अभिनेत्री होण्याची होती आणि त्यामध्येच त्यांनी करिअर करायचं ठ ठरवलं. सुरुवातीला त्यांनी काही मराठी नाटकांमध्ये काम केलं आणि काही हिंदी मालिकांमध्ये सुद्धा अभिनय केलेला आहे. त्यापैकी साराभाई विसेस साराभाई, तू तू मैं मैं, बा बहू और बीबी या त्यांच्या प्रसिद्ध हिंदी मालिका आहे. त्यासोबत त्यांनी मेड इन चायना, कैरी, माया, मुंबई यांसारख्या प्रसिद्ध चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. त्यांची खरी मुलगी तन्वी म्हणजेच कुहू देशपांडे हिने काही दिवसाआधीच पदवी मिळवलेली आहे. त्याचे फोटोसुद्धा त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले. त्या एक उत्तम ॲक्ट्रेससोबत उत्तम आईही आहे. आपला संसार आणि करिअर दोन्हीकडे त्या बरोबरीने लक्ष देत आहे. त्यांचे वडील ऋषी देशपांडे हे सुद्धा एक खूप मोठे दिग्दर्शक आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्याचा पहिला चित्रपट शाहरुख खानसोबत पहेली केलेला होता. त्याचसोबत उडान, समायरा यांसारखे चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केलेले आहे. एवढंच नाही तर शिल्पा नवलकर ह्यासुद्धा एक उत्तम रायटर आहे. ठरलं तर मग या मालिकेचे लिखाण त्यांनीच केलेले आहे. त्यामुळे या मालिकेतील प्रतिभाचे कॅरेक्टर त्यांनी स्वतः करायचे ठरवले, कारण प्रतिभाच्या कॅरेक्टरने या मालिकेला एक वेगळे वळण आलेले आहे. शिवाय त्या दुर्गा या मालिकेमध्ये सुद्धा विरोधी पक्षाची भूमिका साकारत आहे. एकीकडे रायटिंग, त्यासोबत एकीकडे ॲक्ट्रेसची भूमिका, दोन्ही त्या उत्तम प्रकारे पार पाडत आहे. बाईपण भारी देवा या प्रसिद्ध चित्रपटामध्ये सुद्धा त्या झळकल्या होता. हा चित्रपट भरपूर गाजलेला होता आणि प्रेक्षकांना भरपूर आवडलेला होता. तर तुम्हाला सुद्धा शिल्पा आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.